हाय फ्रेंड्स, खूप दिवस झाला माझा व्हिडिओ आला नव्हता, तर आता बनवा म्हणलं. आणि कारण पण तसंच होतं, माझ्या मुलाचा दोन चार दिवसापूर्वी दहावीचा रिझल्ट लावला लागला, चांगली मार्क पडली त्याला, म्हणजे बऱ्यापैकी पडली. आणि सोशल मीडिया आहे त्याच्यामुळं सांगू शकत नाही, सत्तरच्या आतमध्ये पडल्यात. आणि आता कॉलेजला त्याला ॲडमिशन घ्यावं लागेल. आता जिथं फ्रीमध्ये असेल तिथं फॉर्म भरावा लागेल ॲडमिशनसाठी. आणि जर लेट गेले तर लेटने ॲडमिशन भेटणार नाही त्याला, ॲडमिशन फुल होईल आणि पैसे पण खूप भरावे लागतात. परिस्थिती आमची तशी नाही की इतकं पैसे भरणे इतकी. आणि मला मुलांना शिकवायचं आहे, का तर मी शाळा शिकली नाही ना, ती माझ्या मुलांना शिकवायचं आहे. का तर आम्ही सात जणं बहीण भावंड असल्यामुळं आम्ही कमी कमी शाळा शिकलो. माझी एकच बहीण लग्न झाल्यावर पंधरावीपर्यंत शिकली, तिची जिद्द होती, पण आम्ही शिकलो नाही. का तर नंतर लग्न झाल्यावर मुलांचं आणि संसार त्याच गोष्टीत आमचं शिक्षण राहिलं. म्हणून माझी दोन मुलं आहेत, त्यांना भरपूर शिकवायचं आहे. मला मुलगी नाही, तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर मुलं काय आणि मुली काय सारख्याच असतात. म्हणून अकरावी बारावी त्याला सायन्सला लावायचं आहे. मी म्हटलं होतं, तो दहावीला होता तेव्हा I T आयला, पण नंतर मी नको म्हणलं, का तर I T I आपण म्हणलं I T आयला जा, दोन वर्ष I T I कर, तीन वर्ष I T I कर, नंतर डिप्लोमा कर. पण नको, का तर त्याची तेवढी कॅपॅसिटी नसती ते झेपण्याची आणि त्याला तेवढी बुद्धी नसती की आपण म्हणतो हे कर, मग तो तेच करणार. आपण I T आयला ॲडमिशन घेतलं तर I T आयलाच ॲडमिशन, आपण आय कॉमर्सला आर्टला घेतलं तर ते कॉमर्स आर्टच करणार, सायन्सला घेतलं तर तेच करणार. मग असं नाही मला करायचं, त्याला सायन्स साईडलाच ॲडमिशन घ्यायचं आहे. का तर तो पाचवीपासनं दहावीपर्यंत पर्यंत सॉरी दहावीपर्यंत तो सेमीला होता, त्याच्यामुळं त्याला सायन्स घ्यायचा आहे. आणि तिथनं परत तो डिसाईड करेल की त्याला कुठला कोर्स घ्यायचा आहे ते. का तर तो नंतर अठरा एक अठरा वर्षाचा होईल, मॅच्युअर होईल. का तर तो सोळा वर्षाचा आहे आता. अठरा वर्षात मुलं स्वतःचं डिसिजन घेऊ शकतात की आपल्याला कुठला कोर्स चॉईस करायचा आहे. मला लादायचं नाही त्याच्यावर काही, की पुढं जाऊन मला जबाबदार ठरवावं त्यांनी किंवा माझ्या मिस्टरांना जबाबदार जबाबदार ठरवावं. म्हणून त्याला अकरावी बारावी सायन्स करायचे, I art <coughs> किंवा कॉमर्स किंवा I T I, त्याला त्या कोर्सला I T आयला नाही हे करायचा. का तर त्याची बुद्धी तेवढी नाही ना की करतात भरपूर मुलं ज्यांना शिकायची इच्छा न नसती. I T I कुणी करावा, ज्यांना शिकायची इच्छा नाही, त्यांना पर्सेंटेज कमी पडल्यात, मग लवकर जॉब करायचा असेल तर त्यांनी दोन वर्षे तीन वर्षे I T I करावा, डिप्लोमा परत करावा तिथनं दोन तीन वर्षाचा, आणि त्यांना लवकर जॉब पाहिजे असेल तर त्यांनी I T I करावा. माझं तसं नाही, माझा मुलगा डिसिजन घेणार की तो कुठली साईट, म्हणजे तो बारावी झाल्यावर तो कुठला कोर्स चॉईस करणार. आता फक्त तो साईट निवडू शकतो, त्यात पण पन्नास पंच्याहत्तर टक्के हेल्प आपली असती. का तर दहावीच्या मुलांना तेवढं काही कळत नाही, पंधरा सोळा वर्षात वर्षाची असतात ती.
म्हणून डिसिजन आपलंच त्यात पन्नास पंच्याहत्तर टक्के डिसिजन आपलंच असतं दहावीच्या मुलांचं. त्यांना तेवढं कळत नाही की आर्टला जावं, कॉमर्सला जावं का सायन्सला जावं का I T I करावा, हे कळत नाही. मग त्याच्यामुळं बारावी झाल्यावर तो डिसिजन घेईल. पण अकरावी बारावीत सायन्स करणं हे खूप माझ्या दृष्टिकोनातनं गरजेचं आहे. मी आर्टला आणि कॉमर्सला नावं ठेवत नाही किंवा I T आयला नाही, पण माझ्या दृष्टिकोनातनं हे महत्त्वाचं आहे. आणि आज माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे, तो पण माझ्या ध्यानात नाही का तर मुलाच्या ॲडमिशनसाठी हो का हातातच चावी आहे. माझे मिस्टर आणि मी ते जेवायला आलते त्यावेळेस मी गेलते कॉलेजमध्ये ॲडमिशन त्याचं करायसाठी. का तर आताच ॲडमिशन केलं तर त्याला ॲडमिशन भेटेल थोडंसं पैसे भरून, आणि जर ॲडमिशन फुल झालं तर त्याला परत ॲडमिशन भेटणार नाही. आणि आमच्याकडं ॲडमिशन म्हणजे पळायला पण कोण नाही, जायला पण कोण नाही की शाळेत जाऊन बघावं, इकडं धावपळ करावी, कोणच नाही. माझे मिस्टर आणि मी ते पण रोज कामाला जातात, संडेला त्यांना सुट्टी असते, संडे तर सगळं बंदच असतं. मग मध्ये एक दोन तास त्यांना काही तासभर सुट्टी भेटती, तेवढ्याच वेळात आम्ही जाऊन येतो की मुलाच्या ॲडमिशनसाठी बघतो. मी एकटी तर जाऊ शकत नाही, एकटी मी कशी जाणार, माझ्याकडं गाडी नाही काय नाही, आणि ती आणि रिक्षाने तर आपण कुठं पैसे घालवणार, काय करणार आणि कुठल्या कुठल्या कॉलेजला जाणार. म्हणून रोज माझ्या मिस्टरांना सांगितले एक तास दीड तास सुट्टी असती, त्यांना जेवायला सुट्टी असती, जेवण करायचं आणि थोडं थोडं टा एका एका कॉलेजमध्ये जाऊन बघायचं एक चार पाच दिवस, एक दोन कॉलेजमध्ये जसा वेळ भेटेल तसा. पण असं अधूनमधून त्यांना काही येता येत नाही, तर त्यांना मधली सुट्टी असली जेवायची की ते येतात आणि बघतात. ते पण त्यांना पण वाटतं की मुलांनी ते शिकले नाहीत, ते त्यांनी मुलांनी शिकावं. शिकले म्हणजे ते त्यांची बारावीपर्यंत शाळा झालेली आहे, पण त्याला काही व्हॅल्यू नाही, त्याच्यानंतर काही कोर्स केला नाही. कॅम्प्युटरचा केला होता कुठं पुण्याला तीन चार महिन्याचा, पण त्याला तशी त्याचं सर्टिफिकेट भेटलं पाहिजे, त्यांनी तो निम्म्यातनं सोडला. त्यांना वाटलं की आत्ता जास्त स्पर्धा आहे सेम इंग्लिशमध्ये इंग्लिशमध्ये, त्याच्यामुळं मुलांनी जास्त शिकावं. आणि आता बारावीपर्यंतच फक्त महत्त्व आहे, सायन्सला महत्त्व आहे, तिथनं पुढं चांगले कोर्सेस त्याला महत्त्व आहे. आणि कोर्सेस करणं पण तेवढं त्याच्यापेक्षा पर्सेंटेज पाडले पाहिजेत त्यांनी चांगले मुलांनी. आता मला म्हणजे माझा मुलगा पण निराश आहे आणि मी पण तेवढे पर्सेंटेज पडलेले नाहीत की म्हणजे असं फ्रीमध्ये सगळं ॲडमिशन भेटावं, निम्मं तरी आम्हाला भरावं लागणार आहेत. तर आमची परिस्थिती पण तशी नाही, बेताचीच परिस्थिती आहे. आणि परत घराचं रेंट आहे आणि दुसऱ्या मु दुसरा मुलगा पण इंग्लिश मिडियमला आहे, त्याचं पण असतं, फीज असतात. पण जिथे माझे मिस्टर कामाला जातात ते तिथले सर चांगले आहेत, ते समजून घेतात, ते देतात फीज, म्हणजे असं वेळेवर पेमेंटही देतात.
भरण्यासाठी, म्हणून काही टेन्शन नाही. मग आम्ही पाच हजारांनी दहा हजारांनी भरतो त्याची फीज. तो पण पहिलीपासून इंग्लिश मिडियमला आहे. मग असं वाटतं की ह्याने पण सायन्स घ्यावं, कुठल्या गोष्टीत कमी नाही राहावा. आणि आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे तरीसुद्धा कळलं नाही का तर हे धावपळच खूप चालली. टेटससुद्धा मी ठेवला नव्हता. मुलांनी माझ्या साडे अकरा बारा वाजता त्यांनी टेटस ठेवला होता व्हॉट्सअपला, परत इन्स्टाला, काही इन्स्टाला स्टोरी, फेसबुकला स्टोरी त्यांनी ठेवली होती. माझा छोटा मुलगा खूप हुशार आहे, म्हणजे ह्या गोष्टीत हुशार आहे फोनच्या. आता मोठा काही तेवढा त्याला जास्त ही असल्या ह्यात इंटरेस्ट नाही, फोटोत किंवा स्टोऱ्या ठेवण्यात हे करण्यात. फोन घेतो, गेम वगैरे खेळायला घेतो, पण हे असं त्याला काय लय आवडत नाही, असं फोटो स्वतःचा फोटो पण काढत नाही. तर बघू प्रत्येक वेळेस आता अठरा वर्ष होती माझ्या लग्नाला, आज अठरा वर्ष पूर्ण झाली. एकोणतीस मेला माझं लग्न झालं होतं दोन हजार सहाला. आणि तुम्हाला वाटणार पण नाही की अठरा वर्ष माझ्या लग्नाला पूर्ण झाल्यात आणि माझा मुलगा सोळा वर्षाचा आहे मोठा, आणि लहान मुलाला चौदा वर्ष चालू आहे. आता बावीस मेला माझ्या मुलाचं सोळा वर्ष पूर्ण झालं, त्याला सतरावं लागलं मोठ्या मुलाला. आणि माझ्या लग्नाला अठरा वर्ष पूर्ण झाल्यात, आता एकोणीस लागल उद्यापासून. आणि दहा जूनला माझ्या मिस्टरांचा वाढदिवस आहे त्यांचा, आणि मुलाचा बारा जुलैला आहे. माझा निवांत असतो ह्यांचा सगळ्यांचा झाल्यावर. पण खूप आप अठरा वर्षात एन्जॉय केलं, चढ उतार बघितले. आत्ता मुलांचं सुख कशात आहे ना ते बघायचं, पुढं मुलं कशात करिअर करतील. आता आपलं झालं, पण मुलांचं, मुलं चांगलं आत्ता जर चांगल्या ह्याच्यात जर ॲडमिशन घेतलं, त्यांचं करिअर झालं तर पुढं ते आपल्याला सुख देतील, किंवा त्यांना मला नाही देऊ द्या पण त्यांचं तरी व्यवस्थित होईल पुढं. जे आपल्या आबळ चालली त्यांची नाही व्हावी असं मला वाटतं. आणि पुढं आणि खूप टफ चाललेलं आहे इंग्लिश मिडियम, सेमी इंग्लिश. मराठीला तर कोण आता व्हॅल्यू देणार, मला तसं म्हणत नाही, मला तसं म्हणायचं नाही, पण कोण आता तेवढं इंग्लिश मिडियम आणि जास्त सेमी इंग्लिश तेच ही करतात. मग मुलांना माझा आत्ताच पाया मजबूत पाहिजे. आता पहिल्यापासून मी छोट्या मुलाला पण इंग्लिश मिडियमला घातलेला आहे, या मुलाला पण जा म्हणलं होतं इंग्लिश मिडियमला, हे मुलगा गेला नाही तर ह्याला सेम इंग्लिशला मी टाकलं होतं. आणि त्यावेळेस आत्तासुद्धा त्या फॉर्म भरलं तीन चार शाळेत इंग्लिश मिडियमच्या, तर फ्रीमध्ये ॲडमिशन होतं पहिलीपासून, बालवाडीपासून आठवी नववीपर्यंत काही पैसे भरावे नाहीत लागत. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आज मी बड्डे साजरा करीन का नाही सांगता येत नाही. बड्डे जर साजरा केला तर मी फोटो नक्की टाकीन, नाही तर व्हिडिओ माझ्या आय डीवर, माझ्या चॅनेलवर. पण मला आता वाटत नाही की मी बड्डे साजरा करीन, का तर खूप ॲडमिशनचं टेन्शन आलं आहे मला, आणि पर्सेंटेज जरा सत्तरच्या आतच आहेत, जरा पुढं तर पाहिजे होते.
तर त्याच्यामुळं मला टेन्शन आहे. त्या मुलाने काही टेन्शनच घेतलं नाही अभ्यासाचं, ह्याचं जरा करायला पाहिजे होता. त्यात पण तो बोर्डाची परीक्षा चालू असताना तो खेळायचा. त्याच्यामुळं आपलं झालेलं आहे आता, पण मुलांचं म्हणजे क्र आता जर व्यवस्थित त्यांना शाळा शिकवली बारावीपर्यंत, तिथनं पुढे चांगले कोर्सेस दिले तर त्यांना चांगली नोकरी लागेल. तर आत्ताच त्यांच्याकडे नाही लक्ष दिलं तर काय त्यांना नोकरी लागणार आहे. कसा वाटला व्हिडिओ, कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friends.